Vrischik Rashi साल 2025ची दीर्घ आणि कठीण तपस्या आता आपल्या अंतिम टप्प्यावर उभी आहे. होय, तीच समस्या ज्यात आपण आपले अश्रू गिळले, त्यात आपली एकाकी रात्रींमध्ये ईश्वराला प्रश्न विचारले, ज्यात तुमचा धीर हजार वेळा खचला पण तरीही तुम्ही ठाम उभे राहिलात, ज्या परिस्थितींना तुमच्या विश्वासाला खिळखिळं करण्याचा प्रयत्न केला, ज्या प्रसंगाने तुमच्या प्रत्येक कर्माची परीक्षा घेतली, त्या सगळ्याचे आता परिणाम उलगडण्याचे क्षण येत आहेत. आणि विश्वास ठेवा, हे फळ सोन्यासारखे तेजस्वी असणार आहे. हे ते पवित्र क्षण आहेत जेव्हा नशीब आपली खरी चमक दाखवते. नोव्हेंबर आणि डिसेंबर हे फक्त महिने नाहीत, हे जणू ब्रह्मांडाच्या त्या दिव्य सभागृहातील वेळा आहेत जिथे प्रत्येक आत्म्याला त्याच्या कर्माचे जिवंत उत्तर मिळते. ऐका, नीट ऐका, जर आतापर्यंत तुम्ही वादळानंतरही अंधारातही परमेश्वरावर विश्वास ठेवला असेल, कठीणातून कठीण काळातही आपल्या कर्माला पूजा म्हणून निभावले असेल, तर समजून घ्या, तीच श्रद्धा आणि तोच परिश्रम आता चमत्कार बनून तुमच्या जीवनात उतरणार आहे. आस्थेची परीक्षा आता पूर्ण झाली आहे आणि तिचे फळ आता तुमच्या समोर येण्यासाठी सिद्ध आहे. तुम्ही तयार आहात का? आता जरा ग्रहांच्या स्थितीकडे पाहूया. हा काळ एका दिव्य संयोगासारखा आहे. देवगुरु बृहस्पती आणि शनी हे दोन महान ग्रह जेव्हा एकत्र सक्रिय होतात तेव्हा जीवनात मोठे बदल आणि भाग्याचे निर्णायक वळण घेऊन येतात आणि अशी स्थिती आता निर्माण झाली आहे. Vrischik Rashi 4 ऑक्टोबरपासून शनिदेव पूर्वा भाद्रपद नक्षत्रात प्रवेशले होते, जे बृहस्पतींचेच नक्षत्र आहे. ही विशेष योगायोगाची स्थिती 20 जानेवारी 2026 पर्यंत राहणार आहे. म्हणजे येणाऱ्या महिन्यात शनी व गुरु यांच्या संयुक्त प्रभाव तुमच्या भाग्य आणि कर्मावर खोलवर कार्य करणार आहे. आता जर आपण वृश्चिक राशीकडे पाहिले तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत परिवर्तनशील आणि महत्त्वाचा राहणार आहे. शनिदेव सध्या पंचम भावात विराजमान आहेत. हा भाव बुद्धी, विचार, संतान आणि भविष्या संबंधित आहेत. तर देवगुरु बृहस्पती सप्तम भावावर दृष्टी ठेवून आहेत, जो विवाह, भागीदारी आणि संबंधांचा घर आहे. याचा अर्थ येणारे महिने हे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आत्ममंथनाचे आणि कर्माच्या फलप्राप्तीचे असतील. मागील काही महिन्यात तुम्ही धीर व शहाणपणाने घेतलेले निर्णय आता आपल्या परिणामांचे दर्शन घडवतील. संबंधात सुधारणा होईल, अडकलेली कामे गतीने पुढे सरकतील आणि मोठ्या संधींची वाट पाहणाऱ्यांना अचानक कोणता शुभ संदेश किंवा मोठा बदल दिसू शकतो. पण लक्षात ठेवा, हा काळ फक्त पुरस्कारांचा नाही तर प्रगल्भतेचाही आहे. शनी कर्माचे सखोल धडे देतील आणि बृहस्पती सत्याचा मार्ग दाखवतील. म्हणून ही अंतिम तिमाही वृश्चिक राशीसाठी भाग्य आणि कर्म यांचा संतुलनाचा काळ ठरेल. तर Vrischik Rashi आता तयार व्हा त्या खास भविष्यवाण्या जाणून घेण्यासाठी ज्या येत्या काही महिन्यात तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात. पहिली भविष्यवाणी आहे स्थिरता आणि समृद्धीचे आगमन. शनिदेव एका अद्भुत स्थितीत आहेत जिथे ते तुमच्या जीवनात आर्थिक स्थिरतेचा नवा अध्याय लिहिणार आहेत. आतापर्यंत जेथे धन येत होते ते पण टिकत नव्हते, जिथे बचतीचे संतुलन नव्हते तिथे आता नवीन ऊर्जा प्रवेश करत आहे. या काळात कुटुंब आणि जबाबदारी यांच्याशी संबंधित भाव सक्रिय होत आहेत.
त्यामुळे ज्या जबाबदाऱ्या कठीण वाटत होत्या त्या आता सहजपणे पूर्ण होत जातील. संपत्ती किंवा कुटुंबाशी संबंधित कामे ज्यात अडथळे आले होते ते आता पूर्णत्वाकडे जातील. आणि इथेच तिसरा भाव म्हणजेच पराक्रम, संवाद आणि प्रयत्नांचा भाव आपले प्रभाव दाखवायला सुरुवात करतो. संघर्ष एक एक करून दूर होऊ लागतील. शनिदेव सध्या बृहस्पतींच्या राशीत असून आता त्यांच्या नक्षत्रातही प्रवेशले आहेत. ही स्थिती अत्यंत शुभ मानली जाते, कारण शनीच्या कठोर ऊर्जेला जेव्हा बृहस्पतींच्या कृपेचा संतुलन मिळतो तेव्हा कर्मात ज्ञान आणि ज्ञानात कर्म दिसते. हा तोच संयोग आहे जो अनेक वर्षांच्या मेहनतीचे प्रतिफल घेऊन येतो. तुमची चिकाटी आता व्यर्थ जाणार नाही. जे लक्ष आतापर्यंत दूर वाटत होते ते आता हळूहळू तुमच्याजवळ येऊ लागतील. हा काळ तुम्हाला फक्त यशच देणार नाही, तर त्या यशासाठी योग्य बनवणारी आहे. दुसरी भविष्यवाणी आहे तंत्रज्ञान आणि गृहस्थ जीवनात उन्नती. तिसऱ्या भावाची सक्रियता फक्त प्रयत्नांची दिशा बदलत नाही, तर जीवनात नवीन संधींचे दरवाजेही उघडते. हा भाव तांत्रिक संचार आणि आधुनिक माध्यमांशी संबंधित आहे. त्यामुळे जे लोक IT sector, software development किंवा डिजिटल माध्यमातून काम करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन आला आहे. जे विचार आतापर्यंत फक्त योजना म्हणून होते ते बृहस्पतींच्या दृष्टीमुळे आता प्रत्यक्षात उतरू लागतील. भाग्य तुमच्या बाजूने असेल आणि कामांमध्ये दृश्यमान प्रगती दिसेल. त्याचबरोबर चतुर्थ भाव म्हणजे घर, संपत्ती आणि स्थैर्याचा भाव आहे. हे देखील सक्रिय होत आहे. या भावाचे स्वामी स्वतः शनिदेव असून ते वक्री अवस्थेमुळे आपल्या मागच्या भावावर प्रभाव टाकत आहेत. म्हणजे ते प्रत्यक्ष घर, जमीन आणि संपत्तीशी संबंधित गोष्टींवर कार्यरत आहेत. जर घर, प्रॉपर्टी किंवा जमिनी संबंधित कोणतेही कार्य थांबले असेल, बांधकाम, डॉक्युमेंटेशन किंवा धन असूनही काम पुढे न सरकणे, तर आता काळ बदलत आहे. हा तो काळ आहे जेव्हा अडकलेले कामे वेगाने पूर्ण होऊ लागतील आणि घर परिवाराशी संबंधित योजना साकार होऊ लागतील. शनीचा हा संयोग सांगतो की आता मेहनत आणि काळ दोन्हींचे फळ तुम्हाला एकत्र मिळणार आहे. कर्म करत राहा आणि विश्वास टिकवून ठेवा, कारण आता जे निर्माण होत आहे ते दीर्घकाळ टिकणारे आहे. तिसरी भविष्यवाणी आहे निर्णयांमध्ये स्पष्टता आणि भाग्याचे जागरण. आता काळ आला आहे जेव्हा पंचम भाव आपल्या संपूर्ण शक्तीसह सक्रिय होत आहे. हा भाव विचार, निर्णय आणि मानसिक संतुलन दर्शवतो. ज्या निर्णयांना तुम्ही कधीतरी परिस्थितीच्या दडपणाखाली कोसळून दिले होते किंवा ज्यांचे परिणाम अपेक्षेप्रमाणे मिळाले नव्हते, तेच विषय आता पुन्हा जीवनाच्या दारात उभे राहणार आहेत. पण या वेळेस कथा वेगळी असेल. यावेळी तुमच्यासोबत आहे देवगुरु बृहस्पतींची कृपा आणि शनिदेवांची दृष्टी, जी भ्रम दूर करून नव्या स्पष्टतेसह नवीन समज आणि दृढता तुमच्या जीवनात आणेल. हा संयोग सांगतो की जे निर्णय आधी अपूर्ण राहिले होते ते आता परिपक्व होऊन फळ देऊ लागतील. जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात असाल तर येणारे महिने तुमच्या अनुभवाला खोलवरता देणार आहेत.
गुरुची कृपा तुमचे ज्ञान वाढवेल आणि प्रतिष्ठा व सन्मान दोन्ही उंचावेल. पंचम भाव आणि एकादश भावाचा हा मिलाप सांगतो की तुमची सीख आणि मेहनत आता खऱ्या फायद्यात बदलणार आहे. शनी तुमच्या कर्माला स्थैर्य देत आहेत आणि बृहस्पती तुमच्या विचारांना दिशा. हाच मिलाप यशाचा मार्ग बनवतो. आगामी 3 महिन्यात काही मोठे आणि गहरे बदल नक्की होणार आहेत. पहिला बदल हा 4 ऑक्टोबरला झाला होता, जेव्हा शनिदेवांनी बृहस्पतीच्या नक्षत्रात प्रवेश केला आणि आता पुढचा मोठा टप्पा हा काही येत्या काळातच होणार आहे, जेव्हा देवगुरु बृहस्पती वृश्चिक राशीच्या भाग्यभावात एका विशेष योग निर्माण करतील. हा तो क्षण असेल जेव्हा भाग्याची दिशा स्वतः बदलताना दिसेल. चौथी भविष्यवाणी आहे भाग्याचा उदय आणि जीवनाची नवी दिशा. आता ग्रहांची गती अष्टम भावातून पुढे जाऊन भाग्यभावाकडे प्रगती करत आहे आणि जेव्हा देवगुरु बृहस्पती नवम भावात येतात तेव्हा ते केवळ भाग्यच नव्हे तर जीवनाची दिशा बदलून टाकतात. हा तो काळ आहे जेव्हा कर्मांना फळ मिळायला सुरुवात होते. ज्या प्रार्थना तुम्ही आतापर्यंत मनापासून केल्या, ज्या दिव्य श्रद्धेने प्रज्वलित केले, ते सर्व ईश्वरी कृपेने भाग्याचे दरवाजे उघडण्यासाठी तयार आहेत. बृहस्पतींची दृष्टी सध्या थेट वृश्चिक राशीवर आहे, ज्यामुळे ही रास विशेषतः सौभाग्यशाली बनली आहे. जिथे आतापर्यंत सहयोगाचा अभाव होता तिथे आता विश्वाची साथ मिळू लागेल. वरिष्ठ अधिकारी किंवा पितातुल्य व्यक्तींचे सहकार्य मिळेल आणि जी कामे अपूर्ण होती ती आता झपाट्याने यशाकडे वाटचाल करतील. 5 डिसेंबर पर्यंत या काळातला वेळ अजूनही विशेष राहील, कारण या कालावधीत बृहस्पती उच्च स्थान प्राप्त करतील. त्यावेळी त्यांच्या नव्या दृष्टीचा प्रभाव थेट शनिदेवांवर पडेल आणि जेव्हा गुरुची कृपा शनीच्या कर्माशी जुळते तेव्हा जीवनात चमत्कारिक परिवर्तन घडतात, कारण तेव्हा भाग्य आणि कर्म एकाच दिशेने काम करू लागतात. या काळात विवाह, संतती, करिअर किंवा कोणत्याही मोठ्या जीवन निर्णयाशी संबंधित परिस्थितींमध्ये स्पष्टता आणि संतुलन येईल. ज्या लोकांच्या जीवनात दुसरा अध्याय सुरू होणार आहे, जसे नवीन विवाह, नवीन नातेसंबंध किंवा नवीन व्यवसाय, त्यांच्यासाठी हा काळ वरदान ठरेल. म्हणूनच वृश्चिक राशीवाल्यांनो, आता तुमचा वेळ फक्त बदलत नाही, तो फुलू लागणार आहे. कारण जेव्हा भाग्य हसतं आणि कर्म साथ देतं तेव्हा जीवन आपल्या सर्वात सुंदर अध्यायाची सुरुवात करते. पाचवी भविष्यवाणी, कर्माचा मार्ग खुलणार आहे. हे 3 महिने फक्त बदल नाही तर निर्णायक वळण घेऊन येत आहेत. 28 नोव्हेंबरचा दिवस विशेषतः महत्त्वाचा राहील, कारण याच दिवशी शनिदेव आपल्या वक्री अवस्थेतून मार्गी होतील. हा तो क्षण असेल जेव्हा जीवनाचे थांबलेले चाक पुन्हा गती पकडेल. ज्या कामांना तुम्ही सुरू केले होते, ज्या निर्णयांवर अजूनही संभ्रम होता, आता ते पुढे जाण्यासाठी स्पष्ट दिशा मिळवतील. शनिमार्गी होण्याचा अर्थ असा की आता कर्म आपली गती पकडेल. पंचम भावात स्थित शनी तुमच्या प्रयत्नांना स्थिरता, बुद्धिमत्ता आणि दृढता प्रदान करतील. आता मागे वळून पाहण्याची किंवा परिस्थितींवर शंका घेण्याची गरज नाही उरणार, कारण ब्रह्मांड स्वतः तुम्हाला पुढे ढकलण्याची तयारी करत आहे. त्यानंतर लगेचच 5 डिसेंबर 2025चा दिवस आणखी एक मोठे वळण घेऊन येणार आहे.
हा तो काळ असेल जेव्हा देवगुरु बृहस्पती भाग्यभावावर पूर्ण प्रभाव टाकतील. 5 डिसेंबर ते मे 2026 या कालावधीत तो काळ असेल जो तुमच्या येणाऱ्या वर्षाची पायाभरणी करेल. लक्षात ठेवा, बृहस्पतीने आपला प्रवास अष्टम भावातून सुरू केला होता आणि आता जेव्हा ते तिथे परततील तेव्हा त्या भावाशी संबंधित सर्व अडथळे आधीच समाप्त झालेले असतील. याचा अर्थ असा की आता अडचणींच्या जागी प्रगती होईल आणि संघर्षाच्या जागी स्थैर्य. हा तो काळ आहे जेव्हा तुमचे जुने प्रयत्न फळ देतील आणि भविष्यासाठी मजबूत पाया तयार होईल. थोडक्यात हा काळ फक्त तुमच्या कर्माचे फळ घेऊन येणार नाही, तर येणाऱ्या 2026 या वर्षाची दिशा देखील ठरवणार आहे. वृश्चिक राशीसाठी आता अंतिम भविष्यवाणी, परिवर्तनाचे शिखर आणि नवीन सुरुवात. आता त्या भावाबद्दल बोलूया जो जीवनात सर्वात खोल बदलांचा प्रतीक असतो. अष्टम भाव हा तो क्षेत्र आहे जिथे बदल फक्त परिस्थिती नसतो तर नियती बनून येतो. जेव्हा अष्टम भाव सक्रिय होतो तेव्हा जीवनात अशा घटना घडतात ज्या आपल्याला आतून बदलतात आणि भाग्याला नवीन दिशा देतात. येणाऱ्या काळात तुमच्या जीवनात अशा काही संधी उभ्या राहतील ज्या आजवर दडलेल्या होत्या. देवगुरु बृहस्पतीची दृष्टी यावेळी थेट द्वादश भावावर म्हणजे 12व्या घरावर पडत आहे. हा घर विदेश, अध्यात्म आणि अशा संस्थांशी संबंधित असतो ज्या जीवनाला नवीन दिशा देतात, जसे हॉस्पिटल, विदेशी व्यापार किंवा विदेश प्रवास. म्हणून या काळात विदेशाशी संबंधित कामे, आयात निर्यात, प्रोजेक्ट किंवा आरोग्य आणि सेवेशी संबंधित क्षेत्रात अनपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. द्वादश भाव स्वतः परिवर्तनाचा प्रतीक आहे आणि जेव्हा त्याला अष्टम भावाच्या प्रभावाशी जोडले जाते तेव्हा तो फक्त बदल आणत नाही तर जीवनात नवीन अध्याय उघडतो. हा तो काळ आहे जेव्हा जुन्या ऊर्जेला निरोप दिला जातो आणि नवीन सुरुवातीसाठी जागा तयार होते. म्हणून वृश्चिक राशीच्या जातकांसाठी येणारा हा टप्पा आत्मपरिवर्तन, कर्मफळ आणि पुनर्जन्माचा काळ असेल. तुम्ही ते सर्व मागे सोडा जे आता तुमच्या विकासाला पूरक नाही आणि ब्रह्मांड तुम्हाला त्या दिशेने घेऊन जाईल जिथे तुमच्या आत्म्याचे उद्दिष्ट लपलेले आहे. Vrischik Rashi हे ग्रहयोग फक्त बदल घेऊन येत नाहीत, ते तुम्हाला तुमच्या नशिबाच्या सर्वोच्च शिखरावर नेण्याची तयारी करत आहेत. जितके धैर्याने तुम्ही पुढे जाल तितकेच विश्व तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहेत. आतापर्यंतचा प्रवास कदाचित कठीण होता, परंतु आता प्रत्येक उदयासोबत एक नवीन आशा जन्म घेणार आहे. विश्वास ठेवा, हे परिवर्तन चमत्कार बनून तुमच्या दारात उभे आहे. तुमचा संघर्ष आता तुमची ताकद बनेल आणि तुमचे स्वप्न वास्तवात उतरू लागतील. आता तुमच्या जीवनाची सर्वात सुंदर आणि सुवर्ण सुरुवात होत आहे. स्वागत करा तुमच्या उज्ज्वल भविष्याचे.